त्याच्या करवल्या गो करवल्या ना
कुठं साधूक या नेसल्या गो
नेसल्या पैठणी साऱ्या.
त्याच्या डोई मंदी
गाईच्या
डोयेल्या
यज्ञात काय यज्ञात सगळ्यांनी यज्ञात
या गोदंड्यावर बोलते नवरा कुणाचा रे तो, या गोदंड्यावर बोलते नवरा कुणाचा.
ए, जया जया, सगळ्यांनी लग्नाक जया. राजाच्या बहिणीचा लगीन असा तेव्हा सगळ्यांनी लग्नाक येवचा असा. पण याक माहित नाही तुमका, सगळ्यांनी लग्नाक या पण आपल्या आपल्या घराकडे जया आणि लग्नाक या. ऐकल्यास? पण अयर आणूक मात्र ईशा नको, अयर घेऊन येऊ लग्नाक. ऐकल्यास? सगळ्यांनी लग्नाक येऊ या. ओ काय झालं असा, आमच्या घरात आम्ही दोनच माणसा, मी आणि माझी आजी, दोघात माणसं आणि दोन आमची गोयवा. सकाळी सोयायची आणि संध्याकाळी खाली घेऊन यायची. ऐकल्यास? एक दिवशी असाच झाला, सकाळी सरळ गेलंय आणि संध्याकाळी म्हशी घेऊन खाली उतरायचोय, तर आजी वाटे उभी होई आणि बोल, बघता काय, राजाच्या बहिणीचा लगीन असा आणि पतिका इलेली असा, पतिकाचो अपमान करणे लग्नाक जावया. मी सांगले लग्नाक आमका जाव झपतला कोण जावया. मग आजी एक सांगले गोयवा तू याच बांध, गोयवा तू याच बांध, मिया न्हायय बाजराक येय आणि कंदी आय कोयो कोयो कंदी आणि बाई एक साई आणि कोयको आय. कित्या साई किती आणय, ती साई सोडून टाकतलय आणि ही साई नेसायतलय आणि माझ्या बाई घेऊन जातोय. एका घरा काही सांगले असा सगळ्यांनी तयार यावा, वाजत गाजत बाई घेऊन येतोय. ऐकयास? म्हणून काय झाला, बाजारात गेले सगळे हाय आणि राती येऊन आजी एक सांगलंय माका बरोबर हाते उठतोय. तीन वाजता आजी माझ्या रात घातल्यान आणि माका उठयान आणि माका पहिली हळद घातल्यान, हळद घातल्या म्हणजे हळद ऐकयास? तीन वाजता जो वाटेक लागले ते वाटेक पाऊस गावलो मो, पावसान जीव हाया कोण टाकल्यान, खंय फिराक नको खंय जावक नको, पावसान चिकय चिकय कोण टाकल्यान. ऐकयास? आणि कसो कसो हुई येय. ऐकयास? पण कोण दिसणार नाही कसो कोण.
द्वारावरती कुणाचा तरी आवाज येतोय.
कोण नाही कसो माझोय.
तुम्ही स्वतः जा आणि स्वागत करा.
आवाजावरून वाटतंय महान व्यक्ती आहे.
हो, महान व्यक्ती आहे.
स्वागत
तुम्ही स्वतः महान व्यक्ती.
गप यो, गप यो.
अरे गप्पच आहे.
तू माझं पाहुणं, तू माझं मेवणं, तू माझं कोण लागतं?
नाही नाही नाही.
मग माका नायक किती म्हणतो?
अरे देवाचं नाव घेतोय.
तुझ्या देवाचं नाव, तुझं देव.
माझा देव नारायण, त्याचं नाव घेतोय.
हा, तुझं नाव काय?
माझं नाव नारद.
हाडलं येऊ हाडलं नाही हाडलं.
हा ए नाव माझं नारद.
हा हा, म्हणजे रद्द तू कोणा सांगतो?
जास्त बोलशील तुला रद्द करेल, तुला सांगतोय.
माका सांगतो?
बरं मला सांग, कोण तू?
हा, मी कोण तू असा तू माका विचारतो?
हो अरे मी विचारतोय कोण?
मी कोण? मी नवयो नवयो नवयो.
हा म्हणजे नवरदेव. हा नवरदेव, सांगा वजन वाढलंय.
हा, नव नवयो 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 यज्ञाक येय.
नवरदेव. बरं कुठून आलाय?
हा, काय तुका माहित ना?
नाही.
अरे काय या भया माणसा, अरे माका सगळे वयाकतात आणि तू माका सांगतो खुश होय.
अरे सर्वजण तुला ओळखतात, मी कुठे ओळखतोय?
हा हा, तू वाचा ना माका खुश नाही माणसा, खुशून लय खुशून ती सांग.
कुठून आला सांग. अरे मला कसं माहीत?
हा, खुशून नाही सांगा, खुशून लय.
विसरला.
तुका पुय तुका पुय तुका पुय पुढच्या पुय माका पुय.
ए हा ते बरोबर आहे.
हा, थंयसून ये थंयसून ये.
तिकडून आला.
हा, काय तुका माहित ना?
बरं नाव काय तुझं?
अरे कसं तू खुयावयो?
नाही रे. कोण वेगळं वाटलं काय?
अरे माझं नाव तुका माहित नाही? स्वतः नवयो मी, स्वतः नवयो.
नाही. जो नवरा.
होय होय, नाव माझं नाव विचारतो हनुमान मायुती वांडय.
मी तुला नाव विचारलं. ए काय म्हणालास?
हनुमान मायुती वांडय
यातलं नेमकं तुझं नाव कोणतं?
माझं नाव मायुती.
ए तुझं नाव जर का मारुती असेल मग ते प्रथम लावलं पाहिजे.
हा हा
मग बा बापाचं नाव प्रथम का लावलं?
हा, ह्यात तुका कयाक नाही, ह्यात कया व्हाया होता तुका, तुका जणू कया व्हाया होता.
मला हो हो
मी काय बोलतोय, मी काय त्या तुका कया व्हाया होता, माझ्या शब्दात तुका कळणार आहे कसा? हा हा, तुका सांगतोय माका बापाशीन जन्माक गतियान सांगियान, जे तुका जन्माक घालतोय माझं नाव खुये काढू वया, मग त्याचं नाव खुये लावले, माझं नाव पाती लावले.
काय? हम्म हम्म नाही एकंदरीत लक्षात आलं, तू बापाचं नाव नव्हे संपूर्ण खानदानाचं नाव वरती काढणार आहे.
हा हा, तुझं नाव वय काढतोय.
माझं नको काढू, मी आहे, माझी काळजी करू नको.
हम्म, हा, काय झाला असं म्हणजे आहेत म्हणजे विचारता काय?
पण काय रे, तू नवरदेव आहेस ना? आहेस ना? मग मला सांग, मग मला सांग, तुझा डोळा कोणी फोडला?
हा, ए डोळे कोणी बोलूक नाही, डोळे कोणी बोलूक नाही.
फोडला.
हे आजी काम काय?
आजी आहे?
आजी आहे, आजी आहे म्हणून माका तू विचारतो.
आहे.
आजी आहे, आजी किती आहे?
कोण विचारतो?
आजी किती आहे?
किती?
आजी चार आहे.
आजोबा हुशार होते.
हा, आजी माझ्या चार लग्न केली.
चार. हो
हा, आणि चार बायांना पाच पाच पोया हो.
एवढी फार
हा, मोठो मोठो आजो माझो हुशापती होतो.
पराक्रमी असू दे.
हा हा.
आजीनं काय सांगितलं?
आजीन काय सांग नाही, काय झालं माहिती, आमच्या घराकडे आमची दोन गोयवा होत, एक म्हश आणि एक रेडो.
हम्म. एक वेडा आहे.
वेडा न्हय रे, रेडो रेडो
हा हा रेडा.
हा रेडो.
याचं काय झालं?
त्या काय झालं माहिती, लग्नाक जाऊची घाय. आजयेक सांगले मी बाजार जातोय, गोवा तुयात बाय.
हम्म.
आजयेन गोयो बांधियान ऐकल्या राती उठली मी.
हम्म.
हा, आणि दररोज मी म्हशीचं दूध खायचंय ना, गेले गोट्यात ल्हान ल्हान बिले तांबयो घेतोय आणि असो खाई बसयोय आणि असा पाणी मारयोय आणि हात घातयोय, हात घातयोय लाठी
हम्म. हम्म. ए, इकडे मारशील.
नाही नाही तुमच्या मायने नाही, तुमच्या मायने ना ती सांगते मी अभिनय सम्राट जातो.
मग हा हो.
आणि त्या त्यामुळे तसं.
एकंदरीत पाहिलं माझ्या लक्षातच आलं तू सम्राटच आहे.
हा तेव्हा काय नाही माझा माकाही संशय येऊ, आज म्हशीन माझ्या दात कशी मारल्या?
हा. हम्म. हा म्हणजे परिचयाची नव्हती.
नाही नाही हो, दूध मी आत काढतोय, म्हस माझी, दूध मी काढतोय.
मग असं का केलं? मग असं का केलं तिनं? अरे पण तिनं असं का केलं?
हा माका तोच संशय हो, म्हणून कंदील पेटवले मी.
हा. हम्म.
कंदील पेटवल्यानंतर गोट्यात गेले आणि असो बघियोय दूध कोणचा काही होतोय, दूध कोणचा काही होतोय, ओ रेड्याचा दूध काही होतोय.
हम्म. कुणाचं? कुणाचं? ए,
यो बघ हा ऐक हात घालतोय
तुला रेडा आणि म्हैस यातला फरक कळत नाही.
कळलं, हात घातले तर फरक पडलो. आई येतो तर मग फरक काय लागणार, किती लाख माणूस.
हो, पण असू दे.
हा होय होय.
हा घोटाळा झाला आजीमुळे झाला. दुसरी शंका कोणती असेल? तुझी मिशी अर्धी कशी?
तो पपियो तो पपियो तो पपियान काम केल्यान म्हणा.
कोण केला तो? हो, काय केलं काय?
होय होय. त्याका सांगले लवकर माहीत आई काय माका लग्नाक जाऊचा असा गुळगुळीत करून टाक.
हा हा हा.
एका अजून गुळगुळीत केला नाही दिया नाही करून.
म्हणजे डोळ्याचा आजीनं घोटाळा केला, मिशीचा घोटाळा त्यानं केला.
होय होय होय.
आता सर्वात मोठा घोटाळा म्हणजे हे तू रोगी आहे.
काय? ए, ए, मी योगी नाही. ए, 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 चुप, चुप.
सर्वांना उठून सांगणार हा रोगी आहे का आहे हे मग
बोलायचं नाही. मी योगी नाही. नाही नाही नाही. मी ह्या- ह्याच्यामुळे योगी म्हणतो, मी योगी नाही. होय हो. ह्या मोता कशा माहिती का आमच्या तुका पुयात ना, तुका पुयात बाई नाही.
का रे? हम्म. ए, तुमच्या गावात जर का स्त्री नसेल तू जन्माला आलास कसा?
तुला आलं कसो हा?
तू
अरे त्या बाई नुय ते गोल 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 काय गोल गोल.
हा हा म्हणजे विहिरी.
हा हा ते काय ते हा ते बाई आमच्याकडे नाही.
हा ते विहिरी. हा,
आमच्याकडे लहान लहान डबके असत, डबके.
त्याचं काय झालं?
आणि डबके असत ग्लास आणि डबक्याच्या वरती ती मोठी मोठी झाडं.
हम्म. हम्म.
हा ते झाडाचो पाडून डबक्यात पत्ता पालो पत्ता पालो पडलो का त्या पाणी फुटता आणि आम्ही खालो का आमचा फुटता.
हा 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 म्हणजे पालापाचोळा त्यात पडला जातो, ते पाणी कुजलं जातं आणि जेणेकरून तुमचं असं होतं.
हा हा पालो पडता, पाचोळा नाही.
नाही ते कळलं मला.
हा ऐकलं. हा
चोर चोर, सर्वांना उठून सांगणार हा चोर आहे, याच्यापासून सावध राहा.
अरे तो तुटो. अरे तो मी बरी वाईट मारून नाही म्हणून.
कुणाला सांगतो?
हा मी घरात काय लागलं होते.
कुणाला सांगतो? जा जा घरी जा.
हा हा काय करतोय?
चोर आहेस तू.
तो नाही तर काय का
हातात घे ते, ते हातात घे, घे हात, हातात घे.
अरे बाबा माझ्या.
हे कुणाचं चोरून घेऊन आला
होय होय होय, तुमची शंका बरोबर आहे आता.
आहे ना?
आहे आहे बरोबर आहे. पण ह्या काय झालं माहिती?
काय
ह्या माझ्या बाई येता आणि ह्या माझा हा बाई येता आणि माझा ओ लग्न झालं, लहानसं लगीन झाया.
ए काय म्हणाला? तुझं लग्न झालंय ना, पुन्हा लग्नासाठी आला? आता काय मोठं करायचंय?
ओ काय झालं माहिती? मी खोटा कधी बोलले नाही.
हा खरं बोल,
भया खया बोलून म्हाका लगीन करूचा असा. ओ आमच्या काय एका वर्षाक मोठा कवचात दिला, मोठा मोठ कवचात कवचात शंकर शंकर म्हणतात का.
बोल. ते काय असतं? असू दे, असू दे रे.
हा मोठा कवचा दिया आणि कवचात कशी या एका वर्ष माझी आजी मी हो मोठ्यान बाप्पा आजी आहे माझी, आजी आहे माझी आहे.
हा हा चार होत्या.
सगळी आवडत लोकांनी माका जवळ घेतल्यानी, पाठीपासून हात फिरवल्यानी, कपाळासून हात फिरवल्यानी आणि मग या नको मी तुझी आजी आहे.
हम्म वा. हम्म हा म्हणजे आजीचं प्रेम मिळालं.
आजी याचा प्रेम गावला.
सुंदर.
दुसऱ्या वर्षा माझी बहीण मिळी.
बहीण,
मोठ्यान बाप्पा ये माझी धावा, माझी बहीण घेई बहीण घेई बहीण घेई. सगळी आवडत लोकांनी माका मायेन जवळ घेतली, माका थापटल्यानी आणि मला काय ती खाऊन घे, यायला नको मी तुझी बहीण असोय.
वा वा, म्हणजे बहिणीचं प्रेम मिळालं.
बहीण प्रेम गावला. तिसऱ्या वर्षा माझी बाई मिळी. मोठ्या झाडा मारलोय, भाजातलाय मुतवता आहे मारतोय, भायलातलाय मुतवता आहे मारतोय. कोणी येऊक ना, कोणी माका जवळ घ्यायना आणि माका सांगा ना या नको या नको मी तुझी बायल असोय. मी
ए असं कोण बोले? कोण बोले?
वाटला माका वाटलं कोणतरी बोयात एखादं कोणतरी शहाणा असं ते बोलतोय.
हो, तुला सर्व काही वाटतं. हम्म बोलणार. शा पण मला सांग, ही साडी आणि चोळी घेऊन आला.
हम्म हम्म हा हा होय होय हा हा
साडी आहे सुंदरच आहे, प्रश्नच नाही. पण चोळी जी घेऊन आला अशी जीर्ण झालेली का रे?
आजी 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 आमची हनाबळी होती.
आजी
हा हनाबळी होती.
काय सांगितलं का आजी?
आजी आणि काय सांगूया नातवा बाई एक तर साई नेस तर साई चकचकीत घेऊन जा आणि पोयको कमी तो असो फाटको घेऊन जा.
हम्म मला सांग, आजीने असं का सांगितलं रे?
हा हा आजी किती सांगयान साई चकचकीत घेऊ किती सांगयान आणि पोयको फाटको किती आणू सांगयान.
का? हा का?
पोयको फाटको अशी हो काय साई नशी काय पदो असो अंग भरून घेतली आणि पोयको जर बरो असो तर मग वर पदर घेऊची नाही.
वा वा. हा हा हा, आजीची शिकवण आहे.
हा आजी येते आजी बोल
बस आता जागा धर. महान.
अजूनही असं ऐकतोय.
बसा बसा.
मार्ग प्रतीक्षा करूया.